यशासारखं यशदायी दुसरं काहीही नाही. मुलांच्या यशातच पालकांचा अभिमान असतो. रील लाईक हे आभासी आहे. वास्तव जीवनात वाचनाशिवाय गत्यंतर नाही. संतांनी सुद्धा वाचनाचेच महत्त्व उद्युक्त केले आहे. व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी आणि जगाच्या बाजारात टिकण्यासाठी वाचनाशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार विजय पवार यांनी केलं. कोल्हापुरातील आंतरभारती शिक्षण मंडळाच्या वतीनं आयोजित गुणवंतांच्या गौरव समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कार्याध्यक्ष पल्लवी कोरगावकर होत्या.
तहसीलदार विजय पवार यांच्या हस्ते साने गुरुजी आणि वि. स. खांडेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. खांडेकर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी गायलेल्या प्रार्थनेनं पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्याध्यक्ष पल्लवी कोरगावकर यांनी तहसीलदार विजय पवार यांचा सत्कार केला. संस्थेचे सचिव MS Patole यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. Walawalkar high school, Korgaonkar high school, Khandekar प्रशाला या शाळांमधील शालांत परीक्षा तसंच शिष्यवृत्ती आणि NMMS परीक्षेतील गुणवान विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या शाळेतील मुख्याध्यापक संजय सौंदलगे, वृषाली कुलकर्णी आणि दगडू रायकर यांचाही सत्कार तहसीलदार विजय पवार यांनी केला. पल्लवी कोरगावकर यांनी अध्यक्ष मनोगतात विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक करतानाच अपयशाला संधी मानल्यास यश दाट ठोठावत असं सांगितलं. सहसचिव भरत अलगौडर, प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी, संचालिक नेहा कानकेकर, संजीवभाई परीख, भरत लाटकर, मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते.